सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद पौर्णिमा ते भाद्रपद अमावस्या हे पितृपक्षाचे पंधरा दिवस असतात. तर या वर्षी म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रविवार रोजी भाद्रपद पौर्णिमा आलेली आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजीच भाद्रपद अमावस्या आलेली आहे. हे पंधरा दिवस पितृपक्षाचे आलेले आहे. तर पहिलं श्राद्ध म्हणजे प्रतिपदा तिथी ही आठ सप्टेंबरला आलेली आहे. आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर आपल्या प्रत्येकाच्याच घरात आपण पितृदेवांचं श्राद्ध करत असतो, तर्पण करत असतो. त्यांची जेवढी होईल तेवढी सेवा आपण या पंधरा दिवसात करत असतो. तर श्राद्धाच्या या दिवसात पितृपक्षात काही चुका आपल्या हातून होऊ नये, त्याचबरोबर कोणत्या सेवा कराव्या आपण पितृपक्षात, संपूर्ण माहिती पितृपक्षात काय करावे काय टाळावे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर पितृपक्षात चुकून सुद्धा काही कामं आपल्याला करायची नाही आहे, नाही तर पितृदोष लागू शकतो. पहिलं काम म्हणजे पितृपक्षात दारात आलेल्या कोणाचाच अपमान करू नका. कुणी गरीब व्यक्ती असेल, कुणी भिकारी असेल, दारातच नाही, आपण कुठं गेलो, मंदिरात वगैरे गेलो, मंदिराबाहेर को कोणी गर गरीब व्यक्ती असेल, त्यांना तुम्हाला काही द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, पण त्यांचा अपमान करू नका. गरीब व्यक्ती असेल, भिकारी असेल, या पंधरा दिवसात तरी कधीच कुणाचा अपमान करू नये. पण या पंधरा दिवसात तरी कुणा गरीबाचा किंवा आपल्या दाराशी कोणी आलं तर त्यांना पाणी दिल्याशिवाय त्यांना जाऊ देऊ नका. बाकी काही नाही देता आलं, किमान आपण पाणी तर देऊ शकतो. आपल्याकडं बघा सिलेंडर वगैरे घेऊन लोक येतात, कुणी म्हातारी व्यक्ती असते, त्यांना पाण्याचा ग्लास भरून तरी नक्की द्या. कोण सांगावं पितृपक्षातील पंधरा दिवसाच्या कालावधीत पितृदेवता कोणत्याही रूपात येऊ शकतात, कुठल्याही, त्याचबरोबर कुठल्या पक्ष्यांना सुद्धा दाना पाणी दिल्याशिवाय त्यांना हाकलून देऊ नका. कुठल्याच पक्ष्यांचा या पंधरा दिवसात अपमान होईल, त्यांना इजा होईल आपल्याकडून, अशा गोष्टी करू नका. त्याचबरोबर पितृपक्षात गायीचा सुद्धा, गायी गोमाता अपमान करू नका. कोणत्याही पशु पक्ष्यांना त्रास अजिबात होईल आपल्याकडून, अशा गोष्टी अजिबात होऊ देऊ नका. या उलट गोमातेची जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करा, कारण पितृपक्षात गोमातेची सेवा म्हणजे आपले पूर्वज, ज्या महिला गेलेल्या असतात, ज्या सवाशीण स्त्रिया गेलेल्या असतात या जगातून, त्यांना मोक्ष आणि शांती मिळते आणि त्या आपल्यावर तृप्त होऊन आपल्यावर प्रसन्न होत असतात. म्हणून पितृपक्षात आपल्याकडून जेवढी गोमातेची सेवा होईल ना, महिलांनो, दादांनो, तुमच्या घराजवळ गाय येत असेल किंवा शोधा, गाय मिळून जाईल. या पंधरा दिवसात गोमातेची जेवढी सेवा होईल ना, तुमची आई असेल, आजी असेल किंवा पू पूर्वज महिला, सवाष्ण ज्या महिला गेलेल्या असतील तुमच्या घरात, पितृ सवाष्ण, त्यांना भरभरून सुख म्हणजे शांतता मिळते, त्यांना मोक्षप्राप्ती होते आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला, लेकरा बाळांना मिळत असतो. म्हणून पितृपक्षात गोमातेची सेवा आवर्जून करायची आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसात शक्य असेल तर ब्रह्मचार्याचे पालन अवश्य करावे. पितृपक्षात हरभरे, मसूर डाळ किंवा अख्खा मसूर, सातू, मुळी, काळं मीठ, दुधी भोपळा, काकडी हे पदार्थ अजिबात खाऊ नये. हे पदार्थ आपल्याला टाळायचे आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा पितृदेवांचं जेवण करतो, जेव्हा जेव्हा घरात पितृंची तिथी असते तेव्हा आपण श्राद्ध घालत असतो. त्या श्राद्धाच्या जेवणातसुद्धा कांदा लसूण विरहित आपल्याला जेवण बनवायचं आहे आणि मांसाहार, मद्यपान या गोष्टी अजिबात या दिवशी घडणार नाही आपल्या घरात, याची सर्वांनी नक्की काळजी घ्यायची आहे. तुमच्या घरात सात्विक जेवण बनवून आपण पितृदेवांना म्हणजे पितृदेवांना जेवण घालायचं आहे. तुमच्याकडं कुणी स सवाष्ण गेलेली असेल किंवा तुमचे वडील वगैरे त्यांचं जर तुम्ही श्राद्ध करत असाल आणि तुम्ही कुणाला जेवू घालत असाल, एखादं जोडपं जेवू घालतो आपण किंवा पुरुष व्यक्ती गेलेला असेल तर एखाद्या पुरुषाला जेवू घालत असतो, म्हणजे पित्र आपण जेवण करत असतो, पित्रांना जेवण घालतो तेव्हा ते पित्रांचं जेवण आपण करताना, स्वयंपाक करताना कांदा लसूण त्यात घालणार नाही याची महिलांनी जरूर काळजी घ्यावी. पित्रांचं जेवण बनवतो तेव्हा खिरीला आणि कढी असेल, खीर असेल, तांदळाच्या खिरीला खूप मान असतो. म्हणून प्रत्येकाने आपण जेव्हा श्राद्ध जेवण करत असतो, श्राद्ध म्हणजे आपल्या पित्रांची जी तिथी असते, पितृपक्षात येणारी तिथी, त्या तिथीला आपण श्राद्ध घालत असतो. त्या श्राद्धाच्या जेवणात खिरीला खूप मान आहे. म्हणून तुम्ही कावळ्याला नैवेद्य द्या, गाईला नैवेद्य द्या त्या दिवशी, पण त्यात खीर अवश्य ठेवा. कावळ्याला सुद्धा तुम्ही दही भात वगैरे नैवेद्यात ठेवत असाल कावळ्याला जेवण, त्यात सुद्धा थोडीशी का होईना चमचाभर खीर अवश्य ठेवा ठेवावी. गोमातेला, गाईला नैवेद्य देत असाल त्यात सुद्धा खीर अवश्य ठेवा, तेव्हाच आपलं श्राद्ध जेवण पूर्ण होत असतं आणि आपल्या प्या पित्रांना शांतता मिळते, ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात.
आपल्या घरातील पितरांचे श्राद्ध आपल्या स्वतःच्याच घरात करावे किंवा पवित्र तीर्थस्थळी तुम्ही करू शकतात. फक्त दुसऱ्यांच्या घरी आपल्या पितरांचे श्राद्ध करणे अयोग्य आहे. म्हणून पितरांचे श्राद्ध तुम्ही ज्या घरात राहतात त्याच घरात करावे. त्याचबरोबर पितृपक्षात झाडे तोडू नये, त्यामुळे पितृदेवता अप्रसन्न होतात. पितृपक्षात श्राद्धाच्या दिवशी पितरांचा नैवेद्य, गाईचा कावळ्याचा नैवेद्य, पित्र जेवू घालत असाल तुम्ही, जेवण नैवेद्य काढत असाल तर आठवणीने महिला असतील दादा केळीच्या पानावरच तो नैवेद्य वाढायचा आहे, तरच ते अन्न पितृदेवांना पोहोचत असतं आणि त्यामुळेच पितृ तृप्त होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून पितरांचं श्राद्ध करताना केळीच्या पानाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तुम्ही कावळ्याला घास द्या, गाईला नैवेद्य द्या किंवा पित्र जेवू घालत असाल तुम्ही घरात आगारी टाकत असाल तो सर्व नैवेद्य लहान लहानसं केळीचं पान कापून घ्यायचं आणि त्यावरच तो नैवेद्य वाढायचा आहे, तेव्हाच आपले पितृ तृप्त होत असतात. म्हणून पितृदेवांना नैवेद्य देताना किंवा घास काढताना आपण तो नैवेद्य आपल्याला केळीच्या पानावरच वाढायचा आहे, काढायचा आहे. पितृपक्षात नवीन वस्त्र खरेदी करू नये, कुठली नवीन वस्तू खरेदी करू नये आणि पितृ पंधरवाड्यात तरी नवीन वस्त्र परिधानसुद्धा करू नये. तुम्ही धुतलेले स्वच्छ वस्त्र नेसून श्राद्ध वगैरे करू शकतात, फक्त नवीन वस्त्र घालू नका या पंधरा दिवसात तरी. त्याचबरोबर पितृपक्षात असत्य, कटू, कठोर बोलणं टाळायचं आहे. अधार्मिक कार्य करू नये. एखाद्याबद्दल वाईट विचार करणं किंवा निंदा नालस्ती करणं किंवा आपल्या घरातील गेलेले पूर्वज असतील मग ते कसे वागले तुमच्याबद्दल कसे नाही या गोष्टीसुद्धा याचा विचारसुद्धा या पितृपक्षात करू नये. त्याचबरोबर आपल्याकडून आपल्या पितरांना जेवढं म्हणजे जेवढं प्रसन्न करता येईल ना तेवढं प्रसन्न करायचं आहे या पितृपक्षात आपल्याला. त्यांच्याबद्दल वाईट बोलणं किंवा इतरांबद्दल वाईट बोलणं, कुणाची निंदा नालस्ती करणं, कुणाविषयी असत्य बोलणं, कटू कठोर बोलणं या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. यामुळे आपण पापाचे भागीदार बनतो आणि यामुळे सुद्धा आपल्या घराला, लेकराबाळांना, आपल्या संपूर्ण कुटुंबाला पितृदोष लागतो आणि त्यामुळे घरात अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून सर्वांनी या गोष्टींची काळजी या पंधरवाड्यात तरी नक्की घ्यायची आहे. पितृपक्षात कोणतेही नवीन काम सुरू करू नये. पितृपक्षात प्रारंभ केलेले काम शेवटी अपयशीच ठरत असतं असं मानलं गेलेलं आहे. म्हणून तुम्हाला जर कामाची सुरुवात करायची असेल तुम्ही पितृपक्ष झाल्यानंतर नवरात्रीत सुरू कर करू शकता. दिवाळी, दसरा बरेचसे छान छान आपले पुढं सण आहे, पण पितृपक्षात कुठलंही नवीन कामाची सुरुवात करू नका. लग्नाविषयी बोलणी वगैरे असेल या पंधरा दिवसात तरी अवश्य म्हणजे हे नियम जरूर पाळा. पितृपक्षात कुठलीच बोलणी करू नका, नवीन कामाची सुरुवात करू नका. हे पंधरा दिवस या गोष्टींची काळजी जरूर घ्यायची आहे, नाहीतर शेवटी अपयश आपल्या हातात येत असतं. त्याचबरोबर पितृपक्षात महागड्या वस्तू, सोनं, चांदी, गाडी, घर या वस्तू घेणं टाळायचं आहे. पितृपक्षात या वस्तू जर तुम्ही घेतल्या तर अशुभ ठरतात. पितृपक्षात मद्यपान, मांसाहार यापासून दूर राहायचं आहे. त्याचबरोबर तामसिक आहार टाळायचा आहे. कांदा, लसूण देखील टाळू शकता तुम्ही. पितृपक्षात नख कापू नये, पितृपक्षात केस कापू नये. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. हे पंधरा दिवस पितरांसाठी दिलेले आहे. वर्षातले हे पंधरा दिवस फक्त पितृदेवांचे स्मरण करण्यासाठीच आपण पाळत असतो. म्हणून नख कापू नये, पितृपक्षात केस कापू नये, कुठली नवीन वस्तू घेऊ नये, कुठली शुभ बोलणी करू नये. फक्त हे पंधरा दिवस पितरांचे स्मरण करावे, त्यांना तृप्त करावं आणि त्यामुळेच आपल्याला पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळत असतात. पितरांचे श्राद्ध घातले जाते या पितृदे पितृपक्षाच्या पंधरवाड्यात. या पंधरा दिवसात पितरांच्या निमित्त अन्नदान जरूर करावे. त्याचबरोबर पूर्वजांच्या तुमच्या पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीला अन्नदान अवश्य करावे. तुम्ही वस्त्रदान करू शकता, ज्यांना गरज आहे ज्या गोष्टींची ते दान अवश्य करू शकता. तुम्ही छत्री दान करू शकता, चप्पल दान करू शकता, काळ्या वस्तूसुद्धा तुम्ही पितरांच्या नावाने दान करू शकता. अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान आहे. पैसा दान करण्यापेक्षा अन्नदान करा. आपल्यासमोर कुणाला कुणा गरीबाला खाऊ पिऊ घातलं तर ते आशीर्वाद म्हणजे साक्षात पितृदेवांचे आशीर्वाद असतात. म्हणून अन्नदानाला सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. पैशांचं दान करण्यापेक्षा अन्नदान या पंधरा दिवसात जेवढं होईल ना तेवढं अन्नदान जरूर करा. दुपारच्या वेळी दक्षिणेकडं तोंड करून पितरांना अर्घसुद्धा देऊ शकता तुम्ही या पंधरा दिवसात. नाहीतर तुमच्या पितरांची जी तिथी असेल ना त्या तिथीला तरी दुपारी अर्घ जरूर द्यावं. यामुळे पितर प्रसन्न होतात. अर्घ देताना भांड्यात म्हणजे पाणी घेतो अर्घ देताना आपण, त्यात थोडेसे काळे तीळ अवश्य टाकावे. यामुळे सुद्धा आपल्या पितरांना तृप्तता मिळते, ते प्रसन्न होतात. पिन पितृ पंधरवाड्यात रोज न चुकता गाईला ताजी चपाती अवश्य खाऊ घालावी. महिलांनो, दादांनो, हा ही सेवा अवश्य करा. पितृपक्षात तुम्हाला काही जमलं किंवा नाही जमलं पण पितृपक्षात या पंधरवाड्यात तरी रोज न चुकता महिलांनो पहिली चपाती ताजी चपाती घ्यायची, थोडंसं तूप लावायचं लावायचं गाईचं, चिमूटभर गा गुळाचा खडा ठेवा छोटासा आणि ताजी चपाती स्वतःच्या हाताने गाईला अवश्य खाऊ घाला. कितीही प्रखर पितृदोष असू द्या किंवा कुणी अपघाती तुमच्या घरात गेलेलं असेल, कुठली सवाशीण स्त्री गेली असेल, तडफडून तिचं मरण झालेलं असेल किंवा तिला खूप यातना झालेल्या असतील आणि त्यामुळे तुमच्या घरादाराला पितृदोष लागलेला असतील, खूप कामात अडीअडचणी येत असतील, मुलांना प्रगतीत अडीअडथळे येत असतील, तर या पितृपक्षात आठवणीने गोमातेला अवश्य पहिली ताजी चपाती छोटी जरी बनवली महिलांनो चालेल, त्याला तूप लावा, गूळ लावा, स्वतःच्या हाताने घरातल्या कोणीही व्यक्ती, आपण करता व्यक्ती किंवा करती महिला असतील किंवा मुलांच्या हातून खाऊ घातली तुम्ही चपाती तरीही चालेल, पण अवश्य पंधरवाड्यात या पंधरा दिवसात, पितृपक्षाच्या पंधरा दिवसात रोज न चुकता गाईला ताजी चपाती स्वतःच्या हाताने जरूर खाऊ घाला. त्याचबरोबर या पंधरा दिवसात, पितृपक्षाच्या पंधरा दिवसात आपण गोमातेची तर रोज सेवा करूच, त्याचबरोबर रोज गोळाभर भात घ्यायचा महिलांनो, दादांनो, आणि न चुकता रोज पंधरा दिवस जे जेवण बनवलेलं असेल तुम्ही गोळाभर भात घ्या, एखाद्या डिशमध्ये, कागदावर, पत्रावळीत गोळाभर भात घ्या, त्यावर चिमू थोडंसं दही टाका, चिमूटभर साखर टाका आणि कावळ्याला घराबाहेर, दाराबाहेर अवश्य ठेवा. पंधरा दिवस नियम लावून घ्या. घरातला कर्ता पुरुष असेल क किंवा करती महिला असतील, पितृदेवांच्या नावाने अवश्य तुम्ही जेवायला बसलात की पहिला घास आपल्या पितृदेवांच्या नावाने कावळ्याला दाराबाहेर अवश्य ठेवा. तुम्ही जे जेवण बनवलेलं असेल, मग भात असेल किंवा भाकरी, पोळी, त्यावर थोडीशी भाजी ठेवा आणि ती भाकर, पोळी किंवा गोळाभर दही भात आठवणीने कावळ्याला दाराबाहेर एका डिशमध्ये ठेवा, पत्रावळीत ठेवा, कागदावर ठेवा, पण आठवणीने न विसरता ह्या पंधरा दिवसात तरी आठवणीने गोळाभर दही भात साखर आपल्या पितृदेवांच्या नावाने कावळ्याला जरूर ठेवा. वर्षभर तुमच्याकडून कुठली सेवा होत नसेल तरीही चालेल, पण आठवणीने ही सेवा, गोमातेची पण सेवा करा आणि कावळ्याची सुद्धा सेवा अवश्य करा. यामुळे तुमच्या घरातील जे गेलेले पित्र असतील ते तृप्त होऊन, प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. म्हणून न चुकता आठवणीने या दोन सेवा तरी अवश्य करा. तुमच्या पितरांची जी तिथी असेल, जेव्हा श्राद्ध असेल तेव्हा तर आपण कावळ्याला घास देतच असतो, दाराबाहेर कावळ्याला घास ठेवतच असतो, त्याशिवाय आपल्या घरातील श्राद्ध पूर्ण होतच नाही. पण पितृपक्षाच्या पंधरा दिवस न चुकता अगदी थोडासा घासभर दही भात साखर किंवा पोळीचा तुकडा, भाकरीचा तुकडा न विसरता आपण जेवण्याच्या आधी आपल्या पितृदेवांच्या नावाने दाराबाहेर अवश्य ठेवावा. तुम्हाला पितृदोषातून कायमची सुटका मिळेल, मुक्तता मिळेल आणि तुम्हाला ज्या अडीअडचणी येत असतील त्यातून सुद्धा तुमची मुक्तता होईल आणि तुम्हाला भरभरून प्रगती मिळायला लागेल, भरभरून पितृदेवांचे आशीर्वाद मिळायला लागतील तुम्हाला. घरातील मृत्यू झालेल्या लोकांचे फोटो अनेक जण देवघरात ठेवत असतात, परंतु हे चुकीचं आहे. त्यामुळे पितृदोष उद्भवतो, पितृ नाराज होतात, सोबतच देवी देवता सुद्धा क्रोधित होतात. म्हणून देवघरात पितृदेवांचे फोटो ठेवू नये. देवघरात फक्त देवच ठेवायचे आहे, देवांचेच फोटो ठेवायचे आहे. कायम देवी देवता प्रसन्न होतात त्यामुळे आणि पितृदोष सुद्धा नष्ट होतात. तुम्ही जर देवघरात पितरांचे फोटो ठेवतात तर अशा घरात पितृदोष हा उद्भवतच असतो, ज्यामुळे जीवनात अनेक प्रकारच्या बाधा आणि अडचणींना सामोरं जावं लागतं. पितरांचे फोटो देवघरात, बेडरूममध्ये किंवा स्वयंपाक खोलीत अजिबात चुकून सुद्धा लावू नये, वास्तुदोष निर्माण होतो. पितरांचे फोटो नेहमी दक्षिणेकडे तोंड करून लावायचे आहे. पितृपक्षात दररोज महिलांनो सकाळी घराच्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी अवश्य शिंपडत जा. साधं पाणी जरी शिंपडलं तुम्ही तुम्ही गोमूत्र टाकून पाणी शिंपडू शकता, तुम्हाला नाही एवढा वेळ, थोडंसं पाणी रोज न चुकता पंधरा दिवस आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर थोडंसं पाणी आंघोळीनंतर अवश्य शिंपडत जा. यामुळे सुद्धा घराला लागलेला पितृदोष दूर होतो, ज्या अडीअडचणी असतात नष्ट होतात. घराबाहेर जी नकारात्मकता असते ती आपल्या उंबरठ्याशी येऊन थांबलेली असेल ती सुद्धा नष्ट होते आणि आपल्या घरात वास्तू नेहमी प्रसन्न राहते. जे घरातील वास्तू दोष असतात ते सुद्धा संपून जातात आणि घरात सकारात्मकता येते. पितृपक्षाच्या पंधरा दिवसात संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने एक दिवा रोज लावा. महिलांनो, या पंधरा दिवसात तरी हा नियम बनवून घ्या. देवी देवतांना आपण देवघरात दिवा लावतो, दाराशी लावतो, तुळशीजवळ लावतो, त्याचबरोबर पितृपक्षाच्या पंधरा दिवसात रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला सुद्धा पितरांच्या नावाने एक दिवा अवश्य लावावा. मग तुम्ही तुमच्या माठाजवळ लावला तरीही चालेल. मातीच्या माठाजवळ खरं तर पितृदेवांचं स्थान असतं. घरातील पिण्याच्या पाण्या पाण्याचा माठ असेल त्याच्याजवळ तुम्ही पितृपक्षात रोज न चुकता एक दिवा संध्याकाळी दक्षिणेकडं तोंड करून अवश्य लावा. तुमचा गॅस ओट्यावर माठ असेल तरीही चालेल, तिथं दक्षिणेकडं तोंड करून एक दिवा अवश्य लावा. पितृदेवांना स्मरण करून नमस्कार करून तुम्हाला एक दिवा रोज लावायचा आहे. असं केल्याने कडक पितृदोषातून मुक्तता मिळते, पितरांना मोक्ष आणि शांती मिळते. म्हणून असा एक दिवा महिलांनो अवश्य आपल्या पितृपक्षात माठाजवळ लावला तुम्ही तरीही चालेल किंवा घराबाहेर तुम्ही दक्षिण दिशेकडं सुद्धा तोंड करून असा एक दिवा लावू शकता.
पितृपक्षाच्या या पंधरा दिवसात महिलांनो चुकूनसुद्धा घरातून या वस्तू कुणालाच देऊ नका. दूध, दही, पैसे, मिक्स भाजी, तुरटी, मीठ, तांदूळ, केळीचं पान, कपडे वगैरे इत्यादी वस्तू कुणालाच देऊ नका. कुणा गरीबाला मदत करणं वेगळं आणि कुणी व्यक्ती या वस्तू तुमच्याकडं उसण्या मागत असेल तर या गोष्टी वेगळ्या. म्हणजे तुम्ही कुणी गरीबाला दान करताय तर तो ती गोष्ट वेगळी, पण कुणी तुमच्याकडं उसणं या गोष्टी मागत असेल तर ये ह्या वस्तू आपल्या घरातून पितृपक्षाच्या पंधरा दिवसात तरी कुणालाच देऊ नका. राग आला तरीही चालेल. दूध असेल, दही असेल, पैसे असेल, मिक्स भाजी असेल, मीठ, तुरटी, तांदूळ, केळीचं पान, तुमचे कपडे या वस्तू कुणालाच देऊ नका.